ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अन बापाच्या मायेनं शिवाजी पाटील त्या मुलींच्या मदतीसाठी धावून आले. नुकताच चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील युवक युवतींसाठी शिवाजी पाटील यांच्या माध्यमातून भव्य रोजगार मेळावा पार पडला. या मेळाव्यातून हजारो युवक युवतींना रोजगार मिळाला. जाताना प्रत्येक जण समाधानाने, कृतज्ञतेने, अगदी या मुलांचे पालकही शिवाजी पाटील यांना धन्यवाद देत होते, त्यांचे आभार मानत होते.
मेळावा संपल्याने शिवाजी पाटील हेही सर्वांचा निरोप घेऊन बाहेर पडत असताना वाटेत जाताना त्यांना रस्त्याच्या बाजूला काही युवतींचा घोळका बसची वाट पाहताना दिसला. संध्याकाळची वेळ असल्याने पाटील यांनी काळजीपोटी आपली गाडी थांबवली व त्या युवतींची चौकशी केली. तेव्हा त्यांना समजले की त्या मुली नोकरी मेळाव्यात सहभागी होण्यासाठी आल्या होत्या. मेळाव्यामध्ये वेळ झाल्याने एवढ्या उशिराने गावी जाण्यासाठी आता बस उपलब्ध नाही, त्यामुळे त्या खाजगी वाहनाची वाट पाहत तेथे थांबल्या होत्या. क्षणाचाही विलंब न लावता पाटील हे आपल्या गाडीतून खाली उतरले व त्या मुलींना नक्की कोणत्या गावी जायचं आहे जाणून घेऊन त्यांनी येणाऱ्या वाहनांना स्वतः थांबवण्यास सुरुवात केली. इतक्यात एक पुण्याला जाणारी ट्रॅव्हल्स आली. स्वतः शिवाजी पाटील यांना हात करताना पाहून चालकाने गाडी थांबवली. इतकेच नव्हे तर त्या सर्व युवतींचा प्रवास खर्च स्वतः दिला. इतका वेळ गाडीची वाट पाहून चिंतेने काळवंडलेला त्या युवतींच्या चेहऱ्यावर क्षणात हास्य उमटले. कोणीतरी बापाच्या मायेने, काळजीने आपल्या अडचणीत धावून आले याचे त्यांना कुतूहल वाटत होतं. जाता जाता त्या साहेबांना धन्यवाद देत होत्या. माझ्या लेकी आहात तुम्ही, तुमची काळजी मी घेणार नाही तर कोण करणार? पाटील साहेबांच्या तोंडून निघालेले हे शब्द साहेबांची सर्वसामान्यांविषयी, आपल्या मतदारसंघातील जनतेविषयी असणारी तळमळ दिसून येते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.